आताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण शहापूर तालुक्यातील मढ येथून पाहतोय. मढ ग्रामपंचायतीतील थेट सरपंच पदाचा कार्यभार उपसरपंच ऋतिका राम शेलार यांनी स्वीकारला आहे. यापूर्वी थेट जनतेतून निवडून आलेल्या सरपंचाविरुद्ध अविश्वास ठराव मंजूर झाल्यानंतर हा पदभार त्यांच्याकडे देण्यात आला. शहापूर तालुक्यात थेट सरपंचावरील अविश्वास ठराव मंजूर होण्याची ही पहिलीच वेळ आहे. ग्रामपंचायत कार्यकाळात झालेल्या या बदलामुळे परिसरात चर्चांना आता उधाण आले आहे. ग्रामसेवक योगेश कोंडलेकर यांनी सरपंच पदाचा पदभार ऋतिका राम शेलार यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गंगाराम गायकर, रवींद्र धोंडी, सोमनाथ मुकणे, सुमित्रा धोंडी, उषा मुकणे तसेच अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. थेट सरपंच पदाची पुढील निवडणूक होईपर्यंत सरपंच पदाचा पदभार ऋतिका राम शेलार यांच्याकडेच राहणार आहे. नव्या सरपंचाच्या नेतृत्वाखाली ग्रामविकासाला नवी दिशा आणि गती मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी आता व्यक्त केली आहे.